माकपाच्या वतीने लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जन्मदिनी विनम्र अभिवादन. कॉम्रेड लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न द्या, कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांची मागणी. मराठी साहित्यात अभूतपूर्व असे योगदान देणारे लोकशाहीर कॉम्रेड अण्णा भाऊ साठे हे भारतीय श्रमिक साहित्याच्या इतिहासातील एक सुवर्ण पान आहे. आपल्या ओघवत्या व उत्स्फूर्त लेखन शैलीतून ग्रामीण लोकसंस्कृती यांची उत्तम सांगड घालून महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य रसिक श्रोत्यांच्या व वाचकांच्या हृदयाला हात घालणारे कॉम्रेड अण्णा भाऊ साठे हे या देशातल्या उपेक्षितांच्या यादीत गेल्याची खंत उभा महाराष्ट्र व्यक्त करत आहे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र चळवळीत बिनीचा कार्यकर्ता म्हणून चळवळीला नवसंजीवनी व त्यावेळच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारे शाहीर अण्णा भाऊ साठे यांचा गौरव तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केला होता. महाराष्ट्रातली लोककला साता समुद्रापलीकडे नेणारे अण्णाभाऊ हे खऱ्या अर्थाने भारतरत्नच होते. मात्र त्यांना देशाच्या सर्वोच्च सन्मानापासून आज मितीस वंचित ठेवले गेले आहे. त्यासाठी दरवर्षी माकपाच्या वतीने केंद्र सरकारकडे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न द्या अशी मागणी सातत्याने करीत आहोत. याबाबत शासन गांभीर्याने दखल घेत नसल्यास लोककलावंतांचा मोर्चा संसदेपर्यंत घेऊन जाण्याचा निर्धार माकपाने केला आहे, असे जळजळीत प्रण ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी अभिवादन करताना केले.
म्हणून मी अण्णा भाऊ साठेंना जन्मदिवसा दिवशी भारत सरकारकडे मागणी मागतो, त्यांना भारतरत्न म्हणून ही पदवी दिली. जगातला असा एकही कलाकार नाही की तळ्यात येऊन आकाशापर्यंत उडी घेतलेला फक्त अण्णा भाऊ साठे दुसरं कोणी नाही आहे.
यावेळी दत्तनगर येथील पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय येथे जिल्हा सचिव कॉम्रेड एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली चळवळीतले कार्यकर्ते कॉम्रेड बाबूराव कोकणे व कॉम्रेड अभिजित निकंबे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. तदनंतर लोकशाहीर कॉम्रेड अरुण सामल यांनी आपल्या क्रांतिगीतातून आदरांजली वाहिली.
దాచిన పడవ నెలలు ఆ నల్లని ఆకాశంలో కానరాని భాస్కరులెందరో. ఆ చల్లని సముద్ర దాచిన బడబానలమెంతో. అన్నార్తులు అనాథలుండని ఆ నవయుగమదెంత దూరం, కరువంటూ కాటకమంటూ కనిపించని కాలాలెప్పుడో. అన్నార్తులు అనాథలుండని ఆ నవయుగమదెంత దూరం, కరువంటూ కాటకమంటూ కనిపించని కాలాలెప్పుడో. పసిపాపల నిదుర కనులలో ముసిరిన భవితవ్యం ఎంతో, పసిపాపల నిదుర కనులలో ముసిరిన భవితవ్యం ఎంతో. గాయపడిన కవి గుండెలలో, గాయపడిన కవి గుండెలలో వ్రాయబడని కావ్యాలెన్నో. ఆ చల్లని సముద్ర గర్భం దాచిన బడబానల.
तत्पूर्वी भैया चौक येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पक्षाचे नशीमा शेख, युसुफ शेख मेजर, व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, कुरमय्या म्हेत्रे, दाऊद शेख, दीपक निकंबे, सलीम मुल्ला, मुरलीधर सुंचू, विक्रम कलबुर्गी, नरेश दुगाणे, अकिल शेख, अशोक बल्ला, किशोर मेहता, बाबू साबळे, इलियास सिद्दीकी, वीरेंद्र पद्मा, दत्ता चव्हाण, नसीर माशाळवाले, लिंगवा सोलापुरे, बजरंग गायकवाड, सनी शेट्टी, श्याम आडम आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिवादन सभेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.